Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
महिनाभराच्या लहान मुलीस शौचालयामध्ये ठेवून पालक फरार. देवगिरी एक्सप्रेसमध्ये बालक आढळल्यानं खळबळ, पालकांचा शोध सुरू. अवघ्या महिनाभराच्या लहान मुलीला चालत्या गाडीतील शौचालयामध्ये ठेवून आई फरार झाल्याची धक्कादायक घटना मनमाड रेल्वे स्थानकावर घडली आहे. गाडी क्रमांक सतरा झिरो अठ्ठावन्न ही सिकंदराबादहून मुंबईकडे जाणाऱ्या देवगिरी एक्सप्रेसमधील वातानुकूलित बोगीच्या शौचालयामधून औरंगाबाद स्थानक सोडल्यानंतर लहान बाळाचा रडण्याचा आवाज आल्यानं गाडीतील प्रवाशांनी महिनाभर वयाचं असलेल्या मुलीचे आई वडिलांचा शोध घेतला. मात्र मनमाड स्थानक येण्यापर्यंत त्या मुलीच्या पालकांचा शोध न लागल्यानं अखेर प्रवाशांनी पोलिसांशी संपर्क साधला आणि या महिनाभराच्या मुलीला मनमाड स्थानकात लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या लहान मुलीला लोहमार्ग पोलिसांनी ताब्यात घेऊन औषध उपचार करून नाशिक येथील उंटवाडीमधील बाल कल्याण समिती येथे देण्यात आला आहे. या प्रकरणी लोहमार्ग पोलिसांनी अज्ञात पालकांविरुद्ध गुन्हा दाखल करून पालकांचा शोध घेत असल्याची माहिती लोहमार्ग पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी दिली आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, मनमाड.